तब्बल तीस वर्षातील शुभयोग, कर्म व भौतिक सुखाचा संयोग. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. ग्रह सतत फिरत असतात म्हणजे गोचर करीत असतात, ज्याचा मानवी आयुष्यावर खूप मोठा प्रभाव होत असतो. म्हणूनच आपण अनेक वेळा महत्त्वाच्या ग्रह गोचरचा अभ्यास करीत असतो. त्यानुसार येत्या आठ मार्च रोजी ज्योतिषीय दृष्टिकोनातून अत्यंत मोठी घटना घडणार आहे. तब्बल तीस वर्षानंतर शनी आणि शुक्र या दोन मोठ्या ग्रहांची युती कुंभ राशीत होणार आहे. अत्यंत थोड्या कालावधीसाठी म्हणजे आठ मार्च ते एकतीस मार्च एवढ्या कालावधीसाठी ही युती असेल. मात्र तिचा प्रभाव सर्व राशींवर खूप मोठा घडून येईल. तो प्रभाव आपण आजच्या भागात समजून घेणार आहोत, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर अवश्य करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती माहिती पोहोचू शकेल. मानवी आयुष्यात कोणत्या घटना केव्हा घडतील हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपल्याकडे दोन साधनं असतात. एक म्हणजे महादशा आणि दुसरं म्हणजे गोचर होय. गोचरने होणारा प्रभाव हा थेट त्या राशीनुसार ओळखता येतो. तर महादशेचा प्रभाव पाहण्यासाठी आपल्याला त्या जातकाची कुंडली बघावी लागते, परंतु गोचरचा प्रभाव राशीनुसार थेट कळतो. कुंभ राशीत होणारी शनी शुक्राची युती खूप विशेष असणार आहे, कारण जवळपास तीस वर्षांनी हे दोन ग्रह कुंभ राशीमध्ये एकत्र येत आहेत. या युतीची काही वैशिष्ट्ये अशी आहेत की शनिदेव आणि शुक्र हे म्हटलं तर मित्रग्रह आहे, परंतु मित्र असून देखील एकमेकांच्या कारकत्वात कुठेतरी अडथळा निर्माण होतो. जसं आपल्याला माहिती आहे की शनी म्हणजे राक्षस ग्रह आणि शुक्र म्हणजे राक्षसांचे गुरु शुक्राचार्य आहेत. मग शनी शुक्राच्या युतीत काय होतं की शुक्राची जी कारकत्व आहे म्हणजे वैवाहिक सुख, भौतिक आयुष्य, आनंद या बाबतीत कोणताही जगातील गुरु आपल्या शिष्यासमोर या गोष्टीचा आनंद घेऊ शकत नाही. राक्षस गुरु असला तरी तो गुरु आहे आणि त्यामुळे शुक्र शनी युती असताना अनेक वेळा शुक्राची फळं कमी होतात. खरं सांगायचं तर जेव्हा शुक्राच्या राशीत शनिदेव येतात म्हणजे ते गुरुच्या घरी आलेले असतात, त्यामुळे ते तिथे उच्च होतात. शुक्रदेव हे समतोल साधणारे आहेत आणि शनिदेव हे न्यायाधीश आहेत, म्हणून शनिदेव हे शुक्राच्या तूळ राशीत उच्चीचे होतात. मात्र जेव्हा जेव्हा शुक्र शनी युती होते तेव्हा तेव्हा वैवाहिक आयुष्यात अडथळा निर्माण होतो.
किंवा अशा काळात जी बालके जन्मात येतात त्यांना पुढे वैवाहिक सुखाचा अभाव देखील दिसून येण्याची शक्यता असते, कारण त्यांच्या मूळ पत्रिकेत शुक्र शनी युती योग असतो. तर अशी ही शुक्र शनी युती कुंभ राशीमध्ये तब्बल तीस वर्षांनी घडून येत आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ती निसर्ग कुंडलीच्या लाभस्थानात होणार आहे. शनिदेवांच्या मूळ त्रिकोण राशीत ही युती होणार आहे. ही युती ज्या दिवशी होईल तेव्हा शनिदेव हे वर्गोत्तम असून ते नवमांशात देखील स्वराशीचे असतील, तर शुक्र नवमांशात तूळ या स्वतःच्या मूळ त्रा त्रिकोण राशीत असेल. म्हणजे हे दोन्ही ग्रह नवमांशात आपल्या मूळ त्रिकोण राशीत असतील, परंतु तिथे शनिदेव पुन्हा एकदा प्रबळ ठरतील कारण ते वर्गोत्तम आहे. गोचरने जेव्हा आपण पाहतो तर शनी स्वतःच्या मूळ त्रिकोण राशीत विराजमान आहे. शुक्रदेव मित्राच्या घरी आलेले आहेत. त्यांचं प्राबल्य जर आपण समजून घेतलं तर तिथे शनिदेवांचं प्राबल्य वाढून वाढलेलं दिसून येतं. शनिदेव म्हणजे संपूर्ण विश्वाचे न्यायाधीश. थोडंसं नैराश्य, थोडीशी आध्यात्मिक वृत्ती, थोडीशी कर्तव्य भावना अधिक असणं, तर शुक्रदेव म्हणजे भौतिक आयुष्य, सांसारिक आयुष्य हा एक विरोधाभास इथे निर्माण होतो. तरीसुद्धा नैसर्गिक कुंडलीच्या लाभस्थानात किंवा कुंभ राशीत होणारी ही युती सर्व राशींवर खूप मोठा प्रभाव टाकणार आहे. त्यातल्या त्यात काही राशींना ही युती अत्यंत सकारात्मक आणि शुभ फळं देणार आहे. त्यानुसार शनी शुक्राच्या युतीचे राशीनुसार होणारे परिणाम आपण समजून घेणार आहोत. मेष राशीच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीत म्हणजे लाभस्थानात ही युती घडून येईल. ज्योतिष नियमानुसार पत्रिकेतील लाभस्थानात येणारा ग्रह हा लाभ प्रदान करण्यासाठी तिथे आलेला असतो. म्हणून शनिदेव त्याच्या कारकत्वात येणाऱ्या सर्व गोष्टींचे शुभ प्रभाव देतील. म्हणजे कर्म, धनलाभ, इच्छापूर्ती या बाबतीत मेष राशीला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. शुक्रदेव देखील त्यांच्या कारकत्वानुसार शुभ फळं देणार आहेत. मेष राशीसाठी शुक्रदेव हे द्वितीयेश आणि सप्तमेश आहेत. त्यानुसार व्यावसायिक भागीदार, कौटुंबिक वृद्धी, कौटुंबिक धनलाभ असे सर्व शुभ प्रभाव शनी शुक्राच्या युतीमुळे मेष राशीला प्राप्त होतील. त्यामुळे मेष राशीसाठी ही युती आणि या दोन्ही ग्रहांचं गोचर लाभदायक ठरेल. वृषभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता दशम स्थानात शनि शुक्र युती योग निर्माण होणार आहे. ज्योतिष नियमानुसार दशम स्थानातील शनिदेव शश राजयोग निर्माण करीत आहेत, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत मोठा राजयोग मानला जातो. आता राशी स्वामी असलेले शुक्रदेव तिथे येणार आहेत. याशिवाय रवी देखील तिथे असणार आहे.
पत्रिकेतील दशम स्थान हे उपचय स्थान असल्यामुळे ते पापग्रहांना मानवतं. एकंदरीत वृषभ राशीसाठी शनिदेव अत्यंत सकारात्मक आहे. राशीस्वामी शुक्रदेव आणि भाग्येश व कर्मेश असलेल्या शनिदेवांची ही युती असल्यामुळे तिचे अत्यंत शुभ परिणाम वृषभ राशीला प्राप्त होता येईल. मात्र शुक्रदेव या महिन्यात दोन वेळा गोचर करतील, म्हणजे दोन वेळा ते राशी परिवर्तन करतील. आठ मार्च रोजी कुंभ राशीत येणारे शुक्रदेव एकतीस मार्चला मीन राशीत जाऊन उच्चीचे होतील. त्यानंतर त्यांच्या फळांची दिशा पुन्हा बदलेल. मात्र ते गोचर देखील वृषभ राशीसाठी सकारात्मक राहील. एकंदरीत वृषभ राशीसाठी यातून अत्यंत सकारात्मक योग निर्माण होतील. कर्मात वृद्धी होणं, नवीन व्यवसायात वृद्धी होणं, प्रमोशनच्या संधी प्राप्त होणं, धनलाभ होणं असे अनेक शुभयोग वृषभ राशीसाठी निर्माण होतील. मिथुन राशीच्या दृष्टीने विचार केला असता शनि शुक्र युती भाग्यस्थानात निर्माण होणार आहे. विशेष बाब म्हणजे या युतीमुळे दोन्ही त्रिकोणाचे स्वामी भाग्यस्थानात प्रवेश करणार आहेत. पंचम या त्रिकोणाचा स्वामी शुक्रदेव आणि नवम या त्रिकोणाचे स्वामी शनिदेव तिथे विराजमान होतील. या दोघांची नवमांशातील स्थिती देखील प्रबळ आहे. त्यामुळे मिथुन राशीचं भाग्य समृद्ध होणार आहे. भाग्याने अत्यंत सकारात्मक परिणाम त्यांना प्राप्त होतील. मात्र या काळात मिथुन राशीचे स्वामी बुधदेव नीचीचे होणार आहे. इथे अनेक वेळा काय घडतं की जेव्हा अशी सुंदर स्थिती असते, दोन्ही त्रिकोणाचे स्वामी भाग्यस्थानात युतीत आलेले, जे शुभ परिणाम द्यायला तयार आहेत, परंतु राशी स्वामी नीचीचे असल्यामुळे अनेक वेळा संधी चालून येते, मात्र तिचा पूर्ण लाभ घेता येत नाही. असा एक दुष्प्रभाव मिथुन जातकाच्या बाबतीत या काळामध्ये घडू शकतो. म्हणून मिथुन जातकांनी थोडं जागरूक राहावं, हाती आलेली संधी सोडू नये. कर्क राशीच्या दृष्टीने विचार केला असता शनि शुक्र युती अष्टम स्थानात निर्माण होणार आहे. शनिदेव अष्टम स्थानात विराजमान असल्यामुळे कर्क राशीसाठी त्यांची ढय्या सुरू आहे. मार्च महिन्यातील सुरुवातीचे काही दिवस रविदेव देखील तिथेच विराजमान असतील. तसंच शुक्र म्हणजे लाभेश देखील तिथे आलेले आहेत. त्यामुळे कर्क राशीसाठी कौटुंबिक प्रॉपर्टीचा विषय असेल तर तो सहज सुटण्याची शक्यता इथे निर्माण होते. अन्यथा सासूरवाडीचा प्रभाव वाढणं, घरामध्ये विसंवाद वाढणं असे परिणाम प्राप्त होतील. सोबतच आर्थिक नुकसानीचे योग देखील निर्माण होत आहे. त्यामुळे कर्क जातकांनी या काळात अत्यंत सावध राहायला हवं. महत्त्वाची बाब म्हणजे हा खूप मोठा काळ आहे असं आपण म्हणू शकत नाही.
शुक्रदेव केवळ आठ मार्च ते एकतीस मार्च कुंभ राशीत असणार आहे. त्यानंतर एक एप्रिल रोजी ते कर्क राशीच्या भाग्यस्थानात जाऊन उच्चीचे होतील आणि त्यातून तुमचं झालेलं सर्व नुकसान भरून निघेल. त्यामुळे कर्क जातकांनी या काळात शांततेने सावधगिरीने पावलं उचलत चालत राहावं. पुढे येणारा काळ तुमच्यासाठी सकारात्मक राहणार आहे. सिंह राशीच्या दृष्टीने विचार केला असता शनि शुक्र युती ही सप्तम स्थानात निर्माण होणार आहे. सिंह राशीसाठी शनिदेव हे षष्ठेश आणि सप्तमेश आहे, तर शुक्रदेव हे तृतीयेश आणि दशमेश आहेत. सप्तम स्थानात होणाऱ्या शनि शुक्र युतीचा परिणाम म्हणजे एकीकडे व्यावसायिक यश तर दुसरीकडे कौटुंबिक संघर्ष अशा दोन परस्पर विरुद्ध गोष्टी घडून येणार आहेत. कारण या काळात जे इतर ग्रह गोचर होत आहे म्हणजे मकरेचा मंगळ, मीनेचा राहू या दोन ग्रहांच्या कर्तरीमध्ये शनि शुक्र युती होणार आहे, ज्याचा कुठेतरी एक दुष्प्रभाव सिंह राशीवर घडताना दिसून येत आहे. परिणामी एकीकडे व्यावसायिक आणि आर्थिक यश प्राप्त करीत असताना सिंह जातकांना कौटुंबिक अस्थैर्याचा सामना करावा लागेल, म्हणून त्यांनी त्या दृष्टीने काळजी घ्यावी. कन्या राशीच्या दृष्टीने विचार केला असता शनि शुक्र युती षष्ठ स्थानात निर्माण होत आहे. षष्ठ स्थानात विराजमान असलेले शनिदेव कन्या राशीसाठी प्रचंड सकारात्मक आहेत. भाग्येश असलेला शुक्र देखील षष्ठात येणार आहे, म्हणजे अर्थत्रिकोणाच्या स्थानात तो येणार आहे, ज्यामुळे आर्थिक लाभ होणं, शत्रूंवर विजय मिळवणं, कर्जाची आवश्यकता असल्यास ते प्राप्त होणं असे अत्यंत शुभ प्रभाव कन्या जातकांना प्राप्त होतील. त्यासोबत कुठेतरी हॉस्पिटलच्या खर्चाचे देखील योग निर्माण होऊ शकतात. म्हणजे कन्या राशीसाठी जवळपास ऐंशी टक्के सकारात्मक प्रभाव असताना दहा वीस टक्के नकारात्मक प्रभाव देखील दिसून येत आहे. अशा प्रकारे शनि शुक्र युतीचे मेष ते कन्या राशीवर होणारे परिणाम समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात तूळ ते मीन राशीवर होणारे परिणाम आपण समजून घेणार आहोत. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास तिला लाईक, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.